नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. शिंदेचा पहिला खासदार मातोश्रीवर, ठाकरे बंधूंशी गुप्त भेट, शिंदे गटात उडाली खळबळ. जाणून घेऊयात काय आहे सविस्तर बातमी. मित्रांनो, राज्यात एक मोठा राजकीय भूकंप घडला आहे. शिंदे गटाचा पहिला खासदार थेट मातोश्रीवर दाखल झाला आहे आणि तेही ठाकरे बंधूंच्या भेटीसाठी. हा खासदार कोण आहे आणि यामागे नक्की राजकारणाचं गणित काय आहे, या सगळ्याचा विस्तार घेतलेला आढावा आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी आपण जर आपल्या न्यूज चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, जय महाराष्ट्र. शिंदे गटाचे खासदार ज्यांनी दोन हजार बावीस मध्ये उद्धव ठाकरेंना सोडून बंड केलं, त्यातील एक जण आता पुन्हा मातोश्रीच्या दरवाजावर. काल संध्याकाळी उशिरा या खासदाराने मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांची गुप्त बैठक घेतली. ही भेट जवळपास पंचेचाळीस मिनिटं चालली. भेटीनंतर दोन्ही बाजूंनी मौन, पण राजकीय वर्तुळात चर्चा पेटली आहे. शिंदे गटात अस्वस्थता वाढत आहे. विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार हे खासदार कोकणातील किंवा विदर्भातील असण्याची शक्यता आहे. त्यांचे नाव अद्याप अधिकृतपणे जाहीर करण्यात आलं नाही, पण ते शिंदेचे अतिशय जवळचे मानले जात होते, असेही राजकीय जाणकार म्हणतात. हा केवळ भेटीचा विषय नाही, हा एक मोठा सिग्नल आहे जे शिंदे गटात फूट पाडण्याच्या तयारीत आहे. मातोश्रीवर गेल्यावर परतण्याचा मार्ग हा जवळपास बंद होता. हा खासदार लवकरच उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली पुन्हा सक्रिय होईल का? यामागे ठाकरे आणि फडणवीस यांची वाढती जवळीकता आहे का, की शिंदे गटातील नाराजींचा तोटावाच आहे? त्यासोबतच भाजपासोबतची युती, मंत्रिपद न मिळणं आणि स्थानिक पातळीवरील अपेक्षा या कारणामुळे अनेक आमदार व खासदार नाराजी आहेत. या भेटीमुळे शिंदे गटातील अनेक फोन सतत वाजू लागले आहेत. आमदार खासदार एकमेकांना विचारत आहेत, तो कोण होता? शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांच्या माहितीनुसार हे फक्त सुरुवात आहे. अजून तीन चार जण तयार आहेत, योग्य वेळीची योग्य वाट पाहत आहेत. uddhav thackeray या भेटीबद्दल काहीही बोलले नाही, पण त्यांच्या चेहऱ्यावर समाधान व आनंद दिसत आहे. आणि आदित्य ठाकरे यांनी केवळ एवढंच म्हटलं आहे की शिवसेनेच्या विचारावर प्रेम करणारे कोणतेही वेळ लागली तरी परत येतात. आमच्या घराचे दरवाजे त्यांच्यासाठी उघडे आहेत. तर मित्रांनो, शिंदे गटाचा पहिला खासदार मातोश्रीवर गेला आहे आणि ही राजकीय समीकरणाची नवी सुरुवात ठरू शकते. तुम्हाला काय वाटतं, पुढे कोण कोण येणार आहे? आपले मत कमेंट करून नक्की कळवा. आणि आपण जर ठाकरेंचे समर्थक असाल तर कमेंटमध्ये जय शिवसेना लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन राजकीय विश्लेषणासोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र.